3 ते 4 दिवसापासून मटर सोलून ठेवलेत. बोलते आज मटर कचोरी करायची, उद्या करायची, राहून जाते. काहीतरी काम निघते किंवा दुसरीच रेसिपी बनवून टाकते मी आणि मटर तसेच राहत आहेत. पण आज मुहूर्त निघाला आहे, म्हटलं चला आज मटर कचोरी बनवायचीच आहे. मुलांना पण खायची होती मटर कचोरी, कारण मुलांनी 2 दिवसापूर्वी हॉटेलमधून आणलेली कचोरी खाण्यासाठी, त्याला कचोरी खूप आवडते, घेऊन आलेला. पण त्या कचोरीला की नाही जराही स्वाद नव्हता आणि शिवाय ती मधून कच्ची पण होती. तर चला म्हटलं आज मुलांना खायचीच आहे कचोरी, आपण बनवूया. काय मटर वगैरे सगळे साफ करून फ्रीजमध्ये ठेवलेले, ते बाहेर काढले, मस्त धुतलं आणि आता कढईमध्ये गरम करायला ठेवले. काही तेल वगैरे काही टाकायचं नाही, असंच गरम करून घ्यायचं. आणि गरम करून झाल्याच्या नंतर छान असं दरदरीत वाटून घ्यायचं, म्हणजे जरा जाडसर. सारण बनवण्यासाठी इथे मी हिरवी चटणी पण वाटलेली आहे अगोदर. तर हिरवी चटणी वाटण्यासाठी की नाही मी थोडीशी कोथिंबीर घेतली, एक 4-5 हिरव्या मिरच्या, तसंच थोडंसं आलं आणि लसूण पाणी न टाकता मस्त पेस्ट करून घेतली, म्हणजे जाडसर वाटून घेतलं आहे. आणि आता पॅनमध्ये टाकलेलं आहे तेल. तर या तेलामध्ये आता आपल्याला फोडणीसाठी की नाही हा जो वाटून घेतलेला कोथिंबीरीचा आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आहे तो टाकायचा आहे. 1 ते 2 मिनटं परतवून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जे जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे ना हिरव्या वाटाण्याचं, ते याच्यामध्ये टाकून दिले. तर हे जे वाटण आहे ना ते मी पाणी न टाकता वाटलेलं आहे, कारण जर पाणी टाकलं ना आपण याच्यामध्ये तर सारण पातळ होतं आणि मग ते कचोरीमधून बाहेर निघलं जातं. जेव्हा आपण कचोरीची फिलिंग्स भरतो ना कचोरीमध्ये जे हे सारण, तर ते बाहेर निघलं जातं किंवा ती कचोरी फुटते. त्याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही. एक 5 ते 6 मिनटं मस्त या सारणाला मी भाजून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये टाकली बघा हळद टाकली, धणा पावडर टाकली, जिरा पावडर टाकली, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर, चाट मसाला आणि काळी मिरची पावडर टाकली. त्याचबरोबर चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. आता या सारणाला की नाही अजून 5 ते 6 मिनटं मी मस्त परतवून घेणार आहे आणि नंतर त्याच्यामध्ये जाणार आहे बेसन पीठ. तर थोडंसं सारण मी एक साईडला करून घेतले आणि मध्ये मी टाकणार आहे थोडंसं तेल. तेल टाकून झाल्याच्या नंतर टाकायचं आहे बेसन पीठ. बेसन पीठ टाकून त्याला मस्त भाजून घ्यायचं आहे. तर अगोदरच मी याच्यामध्ये का नाही बेसन पीठ टाकलं ते पण सांगते, कारण आपण याच्यामध्ये अगोदरच जर बेसन पीठ टाकलं तर ते पूर्ण सारणाला चिकटलं जातं आणि जो वाटाणा असतो ना तो व्यवस्थित भाजला जात नाही किंवा शिजला जात नाही. त्याकरता बेसन पीठ ना नंतरच टाकायचं आणि मस्त याच्यामध्ये मिक्स करून भाजून घ्यायचं. आता हे थोडं थोडं सारण की नाही कढईला चिकटलं जातं आहे, तर थोडासा चम्मच थोडासा खरडून घ्यायचा म्हणजे कढईला, नाहीतर ते खूप सारं चिकटलं जाईल. कारण स्टीलची कढई आहे, कुठल्याही स्टीलच्या पॅनला म्हणा किंवा कढईला म्हणा, नाही म्हटलं तरी थोडंफार का होईना हे चिकटलं जातं.
एक 10 ते 12 मिनिटानंतर मस्त सारण तयार झालेलं आहे. अगदी खमंग असं सारण झालं आहे, खूप सुगंध सुटलेला आहे या सारणाचा. आता इथे आपल्याला बनवायची कचोरी. तर कचोरी बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे मैद्याचं पीठ. तर मैदा तुम्हाला जर जास्त दिवस टिकवायचा असेल तर त्याच्यामध्ये तेजपत्त्याचं पान टाकायचं बरं का. अजिबात मैदा खराब होत नाही किंवा त्याला जाळी वगैरे असं काही लागत नाही. आता इथे मी 2 वाटी मैदा घेतला आहे, त्याच्यामध्ये एक 5 ते 6 टेबलस्पून कुकिंग ऑइल असतं ते टाकलं आहे, चवीनुसार मीठ. आता या पिठाला की नाही सर्व तेल चोळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण जर सारणाला पीठ लावून घेतलं किंवा मोहन घातलं ना तेलाचं तर कचोरी जी आहे ती खुसखुशीत होते. आता याचा बघायचा मुटका तयार होतोय का, तर परफेक्ट असा मुटका झाला आहे बघा पिठाचा. म्हणजे आपलं पिठाला व्यवस्थित असं तेल लागलं गेलं आहे. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पीठ मस्त मळून घ्यायचं. तर पीठ आपल्याला जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त म्हणजे सैल पण नाही मळायचं. तर मध्यम प्रमाणात आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी मस्त पीठ मळून घेतलं आहे. छान असा लवचिकपणा पण आलेला आहे बघा पिठामध्ये. म्हणजे आपलं पीठ परफेक्ट जसं आपल्याला कचोरीसाठी पाहिजे आहे तसं झालेलं आहे तयार. तर इथं आपण सेम आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. एकसारख्या आकाराचे मी गोळे तयार करून घेतले आणि आता हे गोळे आपल्याला लाटून घ्यायचे. तर इथं पीठ की नाही खूप लवचिक झालेलं, त्याच्यामुळं मी लाटणं तर घेतलेलं लाटायला, पण आता लाटण्याची गरज पडत नाही. अगदी हातानेच प्रेस होतंय, म्हटलं कशाला लाटायचं, हाताने प्रेस होतंय. तर सगळे गोळे जे आहेत ते मी याच पद्धतीने प्रेस करून घेतले. ह्या ज्या छोट्या छोट्या पुऱ्या केलेल्या आहेत ना याच्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे, म्हणजेच फिलिंग भरून घ्यायची. तर फिलिंग आपल्याला जशी पाहिजे तशी भरायची, म्हणजे कमी पाहिजे असेल तर कमी भरायची, जास्त पाहिजे असेल तर जास्त पण आपण भरू शकतो. तर इथे मी फिलिंग जरा जास्तच भरलेली आहे, कारण जास्त फिलिंग तर कचोरी पण तशी मस्त लागते फिलिंग भरल्याच्या नंतर. फिलिंग भरून झाल्याच्या नंतर याचं तोंड बंद करून घेतलेलं आहे. तर ते कसं करायचं, आपण जसं मोदकाला करतो बघा, सारण भरल्याच्या नंतर ज्या पाकळ्या बनवतो तसं न करता आपण काय करायचे, सर्व पाकळ्या जमा करायच्या आणि मधल्या बाजूला ते प्रेस करायचं. प्रेस करायचं आणि ठेवून द्यायचं. जराही आपल्याला याला लाटायचं वगैरे काही गरज लागणार नाही. पुन्हा एकदा मी करून दाखवते. तशी मी फिलिंग भरपूर भरलेली आहे बरं का, कारण कचोरी मस्त लागते फिलिंग्स भरल्याच्या नंतर. बघा मोदकचा सेप दिला आणि मध्येच ते पीठ सर्व दाबून घेतलं. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ना तर ते तुम्ही काढून घेऊ शकता किंवा असंच मध्ये प्रेस करून ठेवलं तरी चालतंय.
तर इथं कचोरी करून रेडी करून घेतली आणि एक साईडला तेल पण गरम करायला ठेवलेलं मी. तेल थोडंसं हलकंसंच गरम झालेलं असावं, जास्त कडकडीत जर गरम झालं तेल तर कचोरी तेलात टाकल्याबरोबर जळली जाते. कारण एकतर कचोरी असते जाड, तिला तळण्यासाठी भरपूर सारा वेळ लागतो आणि तेल जास्त कडकडीत असेल, कचोरी टाकल्याबरोबर वरच्या तर बाजूने ती फ्राय होते पण आतून कच्चीच राहते. म्हणून आपण काय करायचं, थोडंसं नॉर्मल तेल गरम असेल तेव्हाच कचोरी आतमध्ये टाकायची आणि टाकल्याबरोबर लगेचच तिला म्हणजे अलटीपलटी असं काही करायचं नाही, तशीच सोडून द्यायची तेलामध्ये. जोपर्यंत ती स्वतःहून वर येत नाही ना तोपर्यंत तिला तेलामध्ये तशीच ठेवायची. थोड्या वेळाच्या नंतर ती ॲटोमॅटिकली वर येते आणि मस्त फुलली जाते. तर आता इथे बघा दोन्ही बाजूनी मस्त फ्राय करून घेतली कचोरी, खूप मस्त गुबगुबीत झाली. बाकीच्या उरलेल्या कचोऱ्या पण मी याच पद्धतीने फ्राय करून घेतल्यात मस्त. सेकंड बॅच पण बघा किती सुंदर फ्राय झाली. या कचोरीला तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, म्हणजे शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटोच्या चटणीबरोबर पण मस्त लागते. तसंच चिंच गुळाच्या चटणीसोबत, दहीसोबत, कशासोबतही खा, एक नंबर लागते, म्हणजे खूपच मस्त लागते. तर मी की नाही चिंचेच्या चटणीबरोबर याला खाणार आहे, म्हणजे चिंचेची चटणी, दही आणि पुदिन्याची चटणी खूप मस्त लागते. तर मी चिंच शिजवून घेतलेली अगोदरच, तिला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आहे, मस्त पेस्ट बनवून घेतलं आहे. एक साईडला गूळ घेतला आहे, गुळामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे, मस्त वितळवून घेतला आहे गूळ आणि गूळ वितळला की त्याच्यामध्ये टाकलेला आहे हा चिंचेचा कोळ, जो मी मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेतला आहे तो. मस्त चटपटीत चटणी झालेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 ते 6 मिनटं या चटणीला मस्त शिजवून घ्यायचं. चटणीला पण शिजल्यानंतर ना एक चकाकी येते मस्त अशी. आता याच्यामध्ये टाकलेले आहे हाफ टेबलस्पून मी काळी मिरची पावडर आणि हाफ टेबलस्पून जिऱ्याची पावडर. खूप भारी स्वाद येतो या चटणीला पण. आणि आता बघा चटणी किती मस्त चकचकीत दिसते की नाही. तर चटणीला या पद्धतीने आपण शिजवून घेतलं ना जास्त वेळ तर छान चकाकी येते आणि चटणी पण तितकीच चवदार लागते. एवढी सगळी प्रोसेस झाल्याच्यानंतर फायनली तयार झालेली आहे मस्त कचोरी. कचोरीला जितका जास्त वेळ लागला आहे ना बनवायला तितकीच ती चवदार पण झाली बरं का, तितक्याच पटीने, जास्त पटीने म्हटलं तरीही चालेल. खूप मस्त चवदार झाली कचोरी आणि त्याच्याबरोबर होती चिंचाची चटणी, तसंच पुदिन्याची चटणी होती, दही होती. कचोरी खाल्ल्यानंतर मुलंही खूप खुश झाली, म्हटली मम्मा खूप मस्त कचोरी झाली, अगदी हॉटेलपेक्षाही भारी. तर बस अजून काय पाहिजे आपल्याला.
तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बाजारात तर हिरवंगार मटर आले, अगदी मस्त आणि स्वस्त पण आहे. मग ट्राय करायला काही हरकत नाही आणि पौष्टिक आहे मटरशिवाय. थोडासा जास्त वेळ लागतो कचोरी बनवायला, पण खाल्ल्यानंतर ना तुमचा ज्या जिभेवरचा स्वाद आहे ना तो लवकर जाणार नाही, इतकी मस्त लागते. तर कचोरी बघा आतल्या बाजूने पण किती मस्त झालेली आहे, खूप सुंदर. तर मग व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.